ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. समाजकंटकांवर कडक कारवाई करावी, मुस्लिम समाजाची मागणी. हिंसक आंदोलनामध्ये विशाळगडवर दगडफेकीचा प्रकार घडला. आज झालेल्या घटनेमध्ये पोलिसांवरही तलवार हल्ला झाला. घटना घडण्यापूर्वी गडावर पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवायला पाहिजे होता, तो ठेवण्यात आलेला नाही, हे यावरून सिद्ध होतं. पण आज सकाळपासून गडाच्या खाली बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दर्गाजवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये जे जे लोक त्यात दिसतात त्या सर्वांवर प्रशासनाने कारवाई करावी, अशी मागणी मुस्लिम समाजातून केली जात आहे.
अवैध व्यवसाय करणाऱ्या सर्व जातींच्या लोकांचे अतिक्रमण काढण्यास मुस्लिम समाजाचा कोणताही विरोध नाही. ज्या समाजकंटकांनी दर्ग्यावरती दगडफेक केली त्यांच्यावर आणि ज्या लोकांनी यांना भडकवलं त्या सर्वांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, असं पत्रक गणी आजरेकर, कादरभाई मलबारी, रफिक शेख, युसुफ शेख यांनी काढलं आहे. दरम्यान मार्क्सवादी पक्षाचे भिंगे व पोलीस निरीक्षक सिकंदर यांनी नागरिकांना शांततेसाठी आवाहन केलं.
नागरिकांना एक आव्हान आहे. आज झालेल्या विशाळगडावरती जो काही प्रकार झाला त्याच्या संदर्भात सर्व नागरिकांनी सामंजस्य दाखवून या या घटनेला कोणी सामाजिक रंग देऊ नये. ही घटना कुठल्या एका समाजाविरुद्ध दुसऱ्या समाजाची नसून ही गड संवर्धन शिवाजी महाराजांच्या शिवप्रेमींचा लढा आहे. आम्ही सर्व शिवप्रेमी आहोत आणि आम्ही सुद्धा अतिक्रमणांच्या विरोधात आहोत, पण त्याचा जो काही प्रकार आहे तो न्यायालयीन आहे, न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी शांतता बाळगावी. कोल्हापुरात सुद्धा कुठलाही दुष्प्रकार होऊ नये याची काळजी घ्यावी आणि कोणी घरातून बाहेर पडू नये, कुणाच्या सांगण्यावरून आव्हानावरून जमू नये असे मी सर्वांना आव्हान करतो. प्रशासनाला सर्व सर्व समाजातील लोकांनी तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी निवेदनं दिली होती, तरीसुद्धा प्रशासनाने त्याच्याकडे कानाडोळा केला आणि तुटपुंजी कुमक तिथं तैनात केली, ज्याच्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. तर प्रशासनाला सुद्धा आव्हान आहे की त्यांनी सुद्धा योग्य ती कारवाई करावी, योग्य ती पावलं उचलावी आणि अधिकची कुमक मागवून घ्यावी. कोल्हापूर शहरात सुद्धा काही होण्याची घटना घडण्याची शक्यता आहे. ती जी लोकं वरती हल्ला केला त्यांनी परतीच्या प्रवासात किंवा त्या ठिकाणी बाजूच्याच एका गावामध्ये परत घरात घुसून त्यांनी हल्ले केलेले आहेत. याच्यावरती प्रतिबंध केला पाहिजे आणि याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. जी लोक आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आणि सर्व बांधवांना, सर्व धार्मिक समाजाच्या बांधवांना आमचा विनंती आहे, आमचं आव्हान आहे की त्यांनी शांतता बाळगावी.
लोक आले.
आणखी एक गोष्ट आहे, आणखी एक गोष्ट मी बोलू इच्छितो की ही आहे, ही शाहू नगरी आहे. या ठिकाणी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये अशा कोणत्याही गोष्टीचा थारा नाही आहे की जी सर्व समाजांना घेऊन चालणारी ही नगरी आहे.
आणि इथं इथं जे एकोपा आहे त्याला बा बाधा येईल असं कोणी करू नये. या या ज्या झालेल्या हल्ल्यामध्ये किंवा झालेल्या घटनेमध्ये इथं कोल्हापूरची लोकं नाही आहेत, ही सगळी बाहेरची लोकं आहेत. हे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि परत एकदा सांगतो की शाहूनगरीमध्ये शांतता नांदावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.
अतिक्रमणाच्या प्रश्नाला चुकीचा रंग देण्याचा प्रयत्न काही मंडळी करत आहेत, तो अजिबात आवश्यक नाही. त्या ठिकाणचा जो प्रश्न आहे तो शांततेच्या मार्गाने सर्वांनी मिळून सोडवायचा प्रश्न आहे, त्या पद्धतीने सोडवला गेला पाहिजे. त्या ठिकाणी ज्या काही घटनांसंबंधी मेसेजेस इकडे तिकडे पाठवले जात आहेत त्याच्यावरून कोणीही वातावरण बिघडेल अशा पद्धतीनं किंवा ताणतणाव वाढेल अशा पद्धतीनं कोणतीही कृत्य करू नये. शांतता सर्वांनी बाळगावी असं आम्ही आपल्याला आवाहन करीत आहोत.
सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनातर्फे आवाहन आहे की विशाळगडावरील घटनेच्या पार्श्वभूमीवर कोणीही शहरामध्ये एकत्र जमून गर्दी करू नका आणि सर्वांनी शांतता राखावी. पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करत आहे.
यावेळी मुस्ताक मलबार, सलमान मौलवी, इरफान बिजली, फजल आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बरकतभाई पन्हाळकर, विशाळगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.